नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आषाढी वारीसाठी दिंडीतून जाऊन पंढरपूर येथील विठुरायाचे दर्शन घेऊन आपल्या गावी परतून येताना पंढरपूर येथेच हृदयविकाराच्या झटक्याने बोरगाव येथील वारकऱ्याचे मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता घडली. लहूरामा बेविनकट्टी, वय वर्ष 62, राहणार बोरगाव असं मृत्यू झालेल्या वारकऱ्याचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून आणि पंढरपूर पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की लहू बेविनकट्टी हे सोमवार तारीख 8 जुलै रोजी कारदगा येथील दिंडीतून आषाढी वारीसाठी पंढरपूरला निघाले होते. वाटेत भजन कीर्तन करत अत्यंत धार्मिक वातावरणाने पंढरपूरला जाऊन काल बुधवारी 17 जुलै रोजी आषाढी एकादशीचे श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन घेतले. आज सकाळी दर्शन घेऊन बोरगावकडे परतीच्या वाटेवर असताना पंढरपुरात त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. यातच त्यांचा जागी मृत्यू झाला. अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेले लहू हे मनमिळाऊ आणि स्वभावाचे होते. बोरगाव, इचलकरंजीसह परिसरात ते रंगकाम करीत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. त्यांना नेहमीच भजन कीर्तनाची आवड होती. नेहमी पंढरपूर वारी करत होते. आषाढी एकादशीनिमित्त यावर्षीसुद्धा ते पंढरपूर वारीला गेले होते. मात्र बोरगावकडे येत असताना त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला आणि ही घटना शहरात समजताच अत्यंत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटना पंढरपूर येथील स्थानिक पोलीस स्थानकात नोंद झालेली असून पंढरपूर रुग्णालयात शवविच्छेदन झाल्यानंतर प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. लहू यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.